पेण तालुक्यातील रावे गावातील सहलीला गेलेल्या मुलांच्या बसला अपघात. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. भीषण अपघातातून शालेय 40 विद्यार्थी बचावले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. पेण तालुक्यातील रावे गावातील महाबळेश्वर येथे सहलीला गेलेल्या दहावीच्या मुलांच्या बसला परतीच्या प्रवासादरम्यान रावे गावाजवळ अपघात झाल्याची घटना गुरुवारी पहाटे 4च्या वेळेस घडली आहे. अंधारात बस क्रमांक MH 20 BL 1662 थेट बांधावरून सरकून शेतात गेली. या अपघातात बसमध्ये 40 दहावीचे विद्यार्थी असल्याची माहिती मिळाली असून मोठ्या अपघाताच्या घटनेत हे 40 विद्यार्थी थोडक्यात बचावले असले तरी या अपघातात विद्यार्थ्यांना दुखापत झाली आहे. या घटनेचा अधिक तपास दादर सगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित गोळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येतोय.
आम्ही रात्री इकडनं येत होतो.
किती वाजता?
4 वाजता. तो खड्डा आहे ना खड्डा, खड्ड्याहून असा तिकडं तो एक टायर खड्ड्यात उतरला.
हं. हं. हं.
खड्ड्यात उतरल्याच्यानं गाडीचं बॅलेन्सिंग बिघडलं.
हं.
मी तिकडून पुढं आलो.
हं.
पुढं आल्याच्यानंतर इथे ब्रेक मारला.
हं.
ब्रेक मारला तर गाडी थोडी खाली पुढे उतरली.
हं.
तिथं ब्रेक केला आणि मुलांना उतरवलं खाली.
किती मुलं होती?
मुलं होती 40-45.
कुठे गेले होते?
महाबळेश्वरला.
अच्छा, किती लोकांना लागले?
एका मुलीला नाकाला काहीतरी लागलं थोडं.
अच्छा, आणि बाकीची पोरं?
बाकीचे व्यवस्थित आहे.
नाव काय तुमचं?
कुडमेते, BS Kudmete.
कुठल्या डेपोची गाडी?
पेण डेपोची.
पेण डेपोची आहे का? काल गेली ती वस्तीला होती का एक वन डे होता?
वन डे होता.
वन डे होता का? मग एवढे सकाळी पहाटे 4 वाजता का तुम्ही गाडी आणली?
ते मुलांना जेवणा गिवणाला याला त्याला ते फिरायला थोडा वेळ लागला.
मग त्या जर 4 वाजले असेल तर तुम्ही कुठेतरी ते थांबू शकता, विश्रांती घेऊ शकत होता.
हो
रात्रीची वेळ म्हणजे झोपण्याची वेळ असते ना, मग अशा वेळेला माणसाला झोपही लागते.
हो.
म्हणजे तुम्हाला हं.
नाही, आम्ही झोपलो तिथंच. हा, अर्धा एक 2-3 तास आराम केला, त्याच्यानंतर आम्ही निघलो.
हं. अच्छा, आता मुलांसंदर्भात वरती कळवलं का डेपो रामवाडीला?
हो, सांगितलं सांगितलं.
गाडीला काय लागलं आहे? गाडी पूर्ण गेली?
हा, गाडी आता इकडं उतरली खाली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.